13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा अत्याचाराविरोधात भोई समाज आक्रमक. धडगाव भोई समाजातर्फे करण्यात आलाय घटनेचा निषेध. अकोला जिल्ह्यातील गुलजारपूर येथे एका 13 वर्षीय भोई समाजाच्या चिमुकलीवर अत्याचाराची घटना घडली होती. या प्रचाराच्या टेक आणि या घटनेनंतर भोई समाजामध्ये तीव्र संताप असून राज्यभर त्याचा निषेध करण्यात येत असून नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरात देखील भोई समाज बांधवांच्या वतीनं घटनेचा तीव्र निषेध करत तोहिद समर नामक गुन्हेगारावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून पीडिताला न्याय मिळवून द्यावा आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.
Akola या ठिकाणी झालेल्या घटनेच्या निषेधार्थ धडगाव भोई समाज युवा मित्र परिवार व युवा मंच यांच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी निषेधार्थ निवेदन देण्यात आलेले आहे. ज्या नराधमाने हे कृत्य केलेले आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्याकडनं मागणी करण्यात आलेली आहे.